उपनगरातल्या लोकांना आणखीन एका गोष्टीचा सर्वसामान्य लोकांना सल आहे आणि तो म्हणजे एनए टॅक्स. मुंबई शहरातल्या लोकांना एनए टॅक्स नाही. बांद्र्याच्या पुढे माझं घर असेल तर त्यांना एनए टॅक्स नाही. आणि उपनगरात लांब माझी सहकारी गृहनिर्माण संस्था असेल, माझी कुठलीही इमारत असेल तर मला मात्र एनए टॅक्स आहे. हा शुद्ध अन्याय आहे. आणि याच्यामध्ये सुद्धा कसं आहे, जमीन मी घेतली, बांधली, तिथे लोक राहायला आली, दुकानं आली, जमीन मालक गेला आणि तुम्ही आता नोटिसा कोणाला पाठवता? नोटिसा त्या सर्वसामान्य माणसाला पाठवता. त्या बिल्डरचा तर पत्ता नसतो, जमीन मालकाचा पत्ता नसतो. आणि त्याच्यामुळे अध्यक्ष महोदय, हा सुद्धा एक अन्याय प्रकारचा टॅक्स आहे आणि त्याच्यामुळे हा एनए टॅक्स सुद्धा जो आहे तो तात्काळ रद्द केला पाहिजे अशी मागणी या चर्चेच्या निमित्ताने मी करतोय. अशी माझ्या मतदारसंघातली अशी अनेक उदाहरणं आहेत की लँड रेकॉर्ड धड नसल्यामुळे वर्षानुवर्ष त्या ठिकाणी संघर्ष चालू आहे, लोकांचे प्रश्न त्या ठिकाणी प्रलंबित आहेत आणि त्यामुळे अशा सर्वच गोष्टींमध्ये लक्ष घालून या सर्व नियमांमध्ये ही सुटसुटीतपणा आणावा अशी मागणी आणि सिटी सर्व्हेची ऑफिसेस हे अधिक चांगली करावीत ही मागणी मी या निमित्ताने करतोय.